नमस्कार मंडळी, दिवाळी फराळातला पाचवा प्रकार आज आपण मुरमुऱ्याचा चिवडा बनवतोय. सुरुवात करूयात. इथे लागणारं साहित्य आपण ठेवलेलं आहे, एक वेळेस नक्की बघून घ्या. आणि ते मुरमुरे जे आहेत ते आपण आधीच गरम करून घेतलेले आहेत, वेळ वाचावा यासाठी. आता कढईमध्ये तेल चांगलंसं गरम झालं आहे, त्यामध्ये बारीक कट केलेला खोबरं आपण इथे पातळ स्लायसेसमध्ये तो तळून घेतोय. इथे चांगला गोल्डन रंग आलेला आहे, त्याला काढून घेऊयात. आता त्याच तेलामध्ये आपल्याला एक वाटी दाणे टाकून चांगलेसे तळून घ्यायचे आहेत. चांगले चटकाय लागले की नंतर मग आपण त्यांना काढून घ्यायचं आहे. चांगलं खरपूस असं आपल्याला त्यांना तळून घ्यायचे. तेल गरम असावं पण अगदीच कडक नसावं, जेणेकरून आपले शेंगदाणे जे आहेत ते टाकल्याबरोबर करपतील. मीडियम टू लो फ्लेमवर तेल चांगलं गरम होऊ द्यायचं आणि त्यामध्ये खोबरं शेंगदाणे चांगल्या प्रकारे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. रंग चांगला असा बदललेला आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला मक्याचे पोहे टाकून घ्यायचेत आणि त्यांनाही चांगलं असं तळून घ्यायचे. हां, पण मक्याचे पोहे तळताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तेल चांगलं असं गरम पाहिजे, कारण टाकल्याबरोबर जे ना ते व्यवस्थित फुलतात. जर थोडंसं जरी तेल थंड झालेलं असलं तर मग ते व्यवस्थित फुलत नाहीत आणि ते थोडेसे कडक लागतात, खुसखुशीत लागत नाहीत. त्यामुळे मक्याचे पोहे तळताना तेल कडकच असावं. आता तेही आपण तळून घेतलेले आहेत. त्या तेलामध्ये आता आपण कढीपत्ता टाकून घेतलेला आहे, त्यालाही चांगलंसं तळून घ्यायचं आहे आणि त्यालाही आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडं डाळवं नव्हतं किंवा फुटाणे नव्हते, त्यामुळे मी टाकलेले नाहीत. असतील तर आवर्जून नक्की टाका. आता त्याच तेलामध्ये जिरे मोहरी टाकायची आहे. हिंग येथे मी टाकून घेते, हिंगसुद्धा टाकून घेतलं आहे. आणि आता इथे साधारण 2 लसणाचे गड्डे आपण तसेच खलबत्त्यामध्ये कुटून घेतलेले आहेत, अगदी साल न काढता. त्यालाही त्यामध्ये टाकून चांगलं गोल्डन रंग येईपर्यंत आपल्याला त्यांना परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत ते लसण तळतोय तोपर्यंत आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊयात. येथे आपण साधारण अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, 1.5 चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तिखटाचं प्रमाण कमी जास्त आपल्या आवडीनुसार येथे आपण करायचं आहे. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्याला व्यवस्थित असं आधी आपण मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला गरम मसाला आणि धनेपूड टाकून घ्यायचे. चिवडा मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. त्याचबरोबर पिठी साखर आणि आमचूर पावडर याचासुद्धा वापर तुम्ही यामध्ये करू शकता. आता जे आपण मसाले पहिले शेंगदाणे वगैरे तळून घेतलेले आहेत ते आपल्याला मुरमुऱ्यामध्ये टाकून व्यवस्थित पहिलं मिक्स करून घ्यायचे आणि नंतर मग जो आपण तेलात टाकून मसाला तयार केलेला आहे तो नंतर टाकणार आहोत. आता इथे व्यवस्थित असं मिक्स झालं आहे. आता जो लाल तिखटाचा मसाला तयार करून घेतलेला आहे तोही त्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचा आहे.
आणि व्यवस्थित असं आपल्याला त्याला एक जीव असा मिक्स करून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही एक मोठंसं भांड्यामध्ये घेऊनच त्याला मिक्स करा, म्हणजे आपल्याला मिक्स करायलासुद्धा सोपं जाईल आणि ते खालीसुद्धा सांडलं जाणार नाही. व्यवस्थित असं एकदम सुंदर रंगाचा आपला हा चिवडा बनून तयार झालेला आहे. एकदम खुसखुशीत आणि टेस्टी असा. यामध्ये तुम्ही आमचूर पावडर आणि मीठ पिठी साखर टाका, जेणेकरून आणखीन त्याचा स्वाद जो आहे तो वाढेल. म्हणजे इथे असा प्लेनच चिवडा आवडतो, त्यामुळे मी इथे पिठी साखर किंवा आमचूर पावडर वापरलेला नाही. जर तुम्हाला वापरायचा असेल तर आवर्जून टाका. भेटूयात पुढच्या व्हिडिओ. धन्यवाद.